मित्रांनो, तुम्हालाही जर घर बांधण्याचा विचार असेल तर तुम्हाला थोडे दिवस थांबावं लागणार आहे मित्रांनो. हो, कारण शासनातर्फे तुमच्यासाठी सर्वात मोठा निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला रेती ही ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे मित्रांनो. हो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून त्यानंतर तुमचा डेटा व्हेरीफाय केला जाणार आहे, म्हणजे तुमचा ऍप्लिकेशन किंवा तुमचा अर्ज व्हेरीफाय केला जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला परमिशन ऑनलाईन पद्धतीने दिली जाणार आहे मित्रांनो आणि त्यानंतर तुमच्या घरपोच रेती मिळणार आहे. तर आता जर तुम्ही घर बांधण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला थोडे दिवस अजून थांबावं लागणार आहे, कारण रेतीचे वाढते दर आणि सोबतच रेतीची वाढती चोरी लक्षात घेता शासनाने हा सर्वात मोठा निर्णय तुमच्यासाठी घेतलेला आहे मित्रांनो. आणि यासोबतच मित्रांनो, घरकुल योजनेतील पात्र लाभार्थ्यांना डायरेक्ट आता शासनातर्फे मोफत रेती मिळणार आहे मित्रांनो. हो, घर बांधण्यासाठी घरकुलातील पात्र लाभार्थ्यांना म्हणजेच घरकुल योजनेची जी लिस्ट आहे मित्रांनो, त्यात जे पात्र लाभार्थी असतील त्यांना आता शासनातर्फे मोफत रेती मिळणार आहे मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, रेतीचे वाढते दर आज तुम्हाला माहिती असेल की साधारणतः साडेतीन ते चार हजार रुपये प्रति ब्रास दराने तुम्हाला रेती मिळते मित्रांनो. हे वेगवेगळ्या भागाची मित्रांनो, वेगवेगळ्या भागात रेतीचे वेगवेगळे दर आहेत मित्रांनो, बरोबर. परंतु रेतीचे वाढते दर आणि सोबतच मित्रांनो रेतीची वाढती चोरी, तुम्हाला माहितीच असेल की रेती आज किती मोठ्या प्रमाणात चोरी केली जाते आणि तिची वाहतूक सुद्धा होते. तर या सर्व गोष्टींवर आळा घालण्यासाठी राज्य शासनाने सर्वात मोठा निर्णय तुमच्यासाठी घेतला मित्रांनो. आता तुम्हाला जर रेती खरेदी करायची असेल तर तुम्हाला शासनातर्फे ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. हो, राज्य शासनाच्या साईटवर जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि त्यानंतर तुमचा अर्ज व्हेरीफाय करून तुम्हाला राज्य शासनाकडून परमिशन दिली जाणार आहे मित्रांनो आणि त्यानंतर डायरेक्ट तुमच्या घरपोच रेती पाठवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला रेती खरेदीसाठी आता डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे मित्रांनो. सोबतच रेतीचे मी आधी सांगितल्याप्रमाणे रेतीचे वाढते दर लक्षात घेता शासनातर्फे ना नफा ना तोटा तत्वावर तुम्हाला आता रेती मिळणार आहे मित्रांनो. हो, म्हणजेच शासनातर्फे तुम्हाला आता घरपोच कमी दरात रेतीची सुविधा उपलब्ध करून देणार आहे मित्रांनो शासन. म्हणजेच तुम्हाला आता रेती चार हजार रुपये प्रति ब्रास ज्या दराने तुम्ही आता खरेदी करताय त्या दरापेक्षा अतिशय कमी दराने तुम्हाला आता शासनातर्फे रेती उपलब्ध करून दिली जाणार आहे मित्रांनो. हो, आणि तेही तुमच्या घरपोच येणार आहे मित्रांनो डायरेक्ट. यानंतर वाळूचे उत्खनन व वाळूची म्हणजेच रेतीची डेपोपर्यंत वाहतूक. सोबतच मित्रांनो वाळूसाठी स्पेशल आता शासनातर्फे डेपो उभारले जाणार आहेत मित्रांनो. हो, म्हणजेच जिथून रेती मिळते मित्रांनो नदीतून, म्हणजेच नदीपात्रातून रेती डेपोपर्यंत पोहोचवली जाणार आहे, म्हणजे वाहतूक केली जाणार आहे आणि या रेतीसाठी स्वतंत्र शासनातर्फे डेपो निर्मिती सुद्धा केली जाणार आहे. रेतीचे स्वतंत्र डेपो उभारले जाणार आहेत आणि त्या डेपोमधून डायरेक्ट तुमच्या घरपोच तुम्हाला रेती मिळणार आहे मित्रांनो. यासाठी शासनाने एक वेगळी निविदा सादर केलेली मित्रांनो आणि यावर लवकरच केंद्र शासनातर्फे स्वीकृती मिळाल्यानंतर लवकरच ही योजना सर्व राज्यात राबवली जाणार आहे मित्रांनो. म्हणजे सर्व राज्यामध्ये डेपो निर्मिती केली जाणार आहे मित्रांनो. तर जसं की मी आधी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, मुंबई महानगर प्रदेशासाठी बारा हजार रुपये प्रति ब्रास या दराने शासनातर्फे रेती वाटप केली जाणार आहे. हो मित्रांनो, लक्षात घ्या, मुंबई महानगर प्रदेश जो आहे त्यात बारा हजार रुपये प्रति ब्रास आणि मुंबई महानगर प्रदेश सोडून इतर सर्व भागात म्हणजे महाराष्ट्राच्या कोणत्याही भागात सहाशे रुपये प्रति ब्रास दराने शासनातर्फे रेती वाटप केली जाणार आहे किंवा तुम्हाला रेती दर निश्चित केलेले मित्रांनो, किंवा तुम्हाला त्या दराने रेती मिळणार आहे. लक्षात आलं? सहाशे रुपये प्रति ब्रास दराने तुमच्या घरापर्यंत रेती पोहोचवली जाणार आहे मित्रांनो. आणि यानंतर सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, हो, घरकुल योजनेतील म्हणजे शासकीय घरकुल योजनेतील जेवढेही पात्र लाभार्थी आहेत, म्हणजे जर तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असेल आणि समजा तुम्ही प्रतीक्षा यादीत असाल किंवा वेटिंगमध्ये तुमचं नाव आहे किंवा तुमचं घरकुल यादीत आता नाव आलं असेल, तर घरकुल यादीतील जेवढेही पात्र लाभार्थी असतील त्यांना सर्वांना पाच ब्रास पर्यंत, किती मित्रांनो, पाच ब्रास पाच ब्रास पर्यंत मोफत रेती मिळणार आहे मित्रांनो. हो, पाच ब्रास पर्यंत शासनातर्फे तुम्हाला तुमच्या घरापर्यंत मोफत रेती दिली जाणार आहे. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे मित्रांनो. यासाठी म्हणजेच तुम्हाला जर रेती खरेदी करायची असेल शासनाच्या साईटवर जाऊन तुम्हाला तिथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे आणि तुमचा अर्ज व्हेरीफाय केल्यानंतर शासनातर्फे तुम्हाला परमिशन दिली जाईल आणि त्यानंतर तुमची तुमच्या घरपोच शासनातर्फे सहाशे रुपये प्रतिब्रास दराने रेती पाठवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो चौदा फेब्रुवारीला जी मंत्रिमंडळ बैठक पार पडली त्यात तुमच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय शासनातर्फे घेण्यात आला मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली असेल. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.